Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
नाही नाही.
सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे तो खड्डो पडलो तो इथं लक्षात दिला. हां हां हां, सिलेंडर होतो आणि एक सिलेंडर मागे आहे, तो स्फोट झालो नाही, तो आधी झालो.
गाडी पटकन येईल.
आज सकाळी 4:15 वाजता ना मी ज्यावेळी बाथरूमला उठलो त्यावेळी घराला आग लागलेली पाहायला दिसली आणि सर्वप्रथम आम्ही माझ्या भावाला उठवलं आणि खाली गेलो. खाली गेल्यानंतर घरात जी माणसं झोपली होती त्या सगळ्या माणसांना आम्ही बाहेर काढलं. जी भाड्याने आमच्याकडे राहतात त्या सगळ्या माणसांना आम्ही बाहेर काढलं. त्यामुळे जीवितहानी कुठलीही झाली नाही. फक्त पाण्याचा व हे नसल्यामुळे, यंत्रणा नसल्यामुळे पूर्ण घर जे आहे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेलं आहे आणि संपूर्ण घराला पूर्ण आगीने वेढा घातल्यामुळे अचानक माणसं पण नसल्यामुळे आम्ही काही करू शकलो नाही आणि बघण्यापलीकडे काही केलं. त्यानंतर आम्ही पोलीस पाटील हिंदळे यांना आम्ही फोन केला. ते ते त्वरित आपल्या फौजपाट्यासही माणसांसहित इथे आले आणि त्यांनी सुरुवात केली पाणी मारूला. तसंच मनोज जाधव यांनीसुद्धा कॉम्प्रेसर दिला आणि त्या कॉम्प्रेसरने आम्ही आग विझवायला सुरुवात केली. आणि गावातील बरीचशी मंडळी, सुरेश वानिवडेकर, पंडित अभ्यंकर, त्यानंतर मनोज जाधव आणि योगेश पाटील वगैरे मंडळी जी आहेत ती सगळ्या आपल्या मित्रमंडळीसहित आली. त्या लोकांनीसुद्धा आम्हाला इथे मदत केली आणि त्या आम्हाला धीर दिला आणि त्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहोत. फक्त आग जी आहे ती पूर्णपणे घराला वेढल्यामुळे आम्ही त्या आगीवर नियंत्रण मिळवू शकलो नाही आणि बंबाची गाडी येईपर्यंत वेळ झाला आणि त्यानंतर बंबाच्या गाडीचं काम सुरू आहे आणि त्यांनी आग विझवण्याचं, जी काय आग शिल्लक राहिली होती ती आग त्यांनी पूर्णपणे आता विझवलेली आहे आणि आता आग शांत झालेली आहे. धन्यवाद.
आग लागल्यानंतर बराच वेळ आम्ही हा पाण्याचा मारा करत होतो आणि त्यानंतर आतमध्ये सिलेंडर होता आणि त्या एक सिलेंडरच्या स्फोटामुळे हादरा बसला. संपूर्ण जवळजवळ आजूबाजूच्या हिंदळे, मिठबाव या गावातील लोकांना तो आवाज ऐकू आला. त्यामुळे बरेचसे लोक इथे काय झालं म्हणून पाहायला आले आणि त्यानंतर आगीने रौद्रस्वरूप धारण केलं होतं आणि त्यानंतर बंबाची गाडी आली आणि त्या गाडीने संपूर्ण आग विझवली आणि आगीवर नियंत्रण आता मिळवलेलं आहे. पूर्णपणे कर्मचारी जे आहेत, बंबा अग्निशामक दल देवगड यांचे कर्मचारी हे पूर्णपणे आपल्या त्या आगीवर नियंत्रण मिळवून आहेत. आणि आम्हाला या कामी पोलीस पाटील हिंदळे, त्याचप्रमाणे योगेश पाटील, मनोज जाधव, पंडित अभ्यंकर या लोकांनी भरपूर सहकार्य केलं आणि त्या लोकांनी आम्हाला येऊन धीर दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहोत.
महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.